तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की सन दोन हजार चोवीसमध्ये मुंबई मंडळाकडून जवळजवळ दोन हजार तीस घरांसाठी जाहिरात प्रसिद्ध केली होती आणि त्याची लॉटरी कुठेतरी ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये काढण्यात आलेली आहे. अर्थात मागच्या वर्षीच्या दिवाळीपूर्वी ही लॉटरी काढण्यात आलेली आहे. आणि त्याच वेळेस म्हाडाचे उपाध्यक्ष श्री संजीवजी जयस्वाल यांनी सांगितलं होतं की येणाऱ्या दिवाळीमध्ये म्हणजे पुढील दिवाळीमध्ये दोन हजार पंचवीसच्या दिवाळीमध्ये आम्ही पाच हजार घरांची सोडत काढू असं त्यांनी सांगितलेलं होतं. आणि म्हणून तेव्हापासून ते आज तागायत सगळ्या मुंबईकरांच्याच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील अर्जदारांच्या नजरा ह्या मुंबईच्या लॉटरीकडे लागलेल्या आहेत. कारण आत्ता मित्रांनो सप्टेंबर पंधरा सप्टेंबर क्रॉस झालेला आहे आणि अशी एक अपेक्षा होती की पंधरा सप्टेंबरला कुठेतरी जाहिरात येऊ शकते, पण एक मध्येच एक बातमी आली आणि त्यात सांगितलं की दिवाळीपूर्वी जी काही सोडत होणार होती ती आता रद्द झालेली आहे. आणि दिवाळीपूर्वीची सोडत रद्द झालेली आहे, त्याच्यामागची कारणं काय आहेत, नवीन काय अपडेट म्हाडाकडून देण्यात आलेलं आहे, नवीन लॉटरी कधीपर्यंत निघू शकते आणि त्यामध्ये किती घरं असू शकतात या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचे या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. आता मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की सध्या नाशिकच्या नाशिक मंडळाची म्हाडाची लॉटरी आलेली आहे, पुणे मंडळाची म्हाडाची लॉटरी आलेली आहे, छत्रपती संभाजीनगरची लॉटरीसुद्धा आलेली आहे, कोकण मंडळाची लॉटरीसुद्धा नेमकंच त्याची मुदत संपलेली आहे आणि नागपूरची सुद्धा लॉटरी आलेली आहे. तर असे सगळ्या मंडळाच्या लॉटरी जाहीर झाल्यानंतर अशी कुठेतरी अपेक्षा आहे की मुंबईची लॉटरीसुद्धा याच दरम्यान येऊ शकते. आम्हाला सुद्धा वाटत होतं की इतक्यात कुठेतरी मुंबईची लॉटरी काढली जाऊ शकते, परंतु मध्येच एक बातमी आली आणि सांगितलं मित्रांनो की जी काही दिवाळीपूर्वी म्हाडाची सोडत काढणी काढली जाणार आहे ती मात्र कुठेतरी पोस्टपोन करण्यात आलेली आहे. म्हाडा घरांची सोडत दिवाळीत नाहीच, पुरेशी घरे नसल्याने अडचणी. आता बघा काय कारण सांगितलं की पुरेशी घरे उपलब्ध नाही आहेत, घरांची संख्या जास्त नाही आहे, घरांचं काम सुरू आहे, काही ठिकाणी घरांचं काम सुद्धा झालेलं नाही. उदाहरणार्थ पत्राचाळ गोरेगाव, गोरेगाव पश्चिम या ठिकाणचा पत्राचाळ प्रकल्प हा खूप मोठा आहे आणि त्या ठिकाणी जवळजवळ अडीच हजार घरे बांधली जाणार आहेत. आता तेथील काम सुरू झालेले नसल्याने तेथील घराचा समावेश कुठेतरी आता यात होईल का नाही अशी एक शक्यता होती. पण मागील काही दिवसापूर्वी म्हाडाने सांगितलं होतं की गोरेगावची अडीच हजार घरे आम्ही येणाऱ्या मुंबई लॉटरीत सहभागी समाविष्ट करणार आहोत, पण आता त्याच घरांची कुठेतरी उभारणी सुरू न झाल्याने ही लॉटरी कुठेतरी पुढे ढकलली जाणार असल्याची माहिती मिळालेली आहे. पूर्वी जे काही सात म्हाडाने मागच्या आठवड्यात जे काही अपडेट दिले होते त्यात सांगितलं होतं की म्हाडाकडे सोडतीसाठी पुरेशी घरे घरे नाही आहेत, त्याच्यामुळे कुठेतरी ही सोडत काढायला अडचण येत आहे. कारण दिवाळीची सोडत जे काही ती काढण्याची तयारी कुठेतरी सुरू असल्याचं आम्हाला कळालं होतं, पण आता पुरेशी घरे नसल्याने ही सोडत दिवाळीत काढली जाणार नाही, अर्थातच ती पोस्टपोन केली जाईल. आता हे झालं पूर्वीची पूर्वीची माहिती, पूर्वीचं वृत्त. आता आज मित्रांनो लेटेस्ट याच लॉटरी संदर्भात आम्ही सातत्यानं फॉलोअप घेतोय म्हाडामधून की नेमकं मुंबईच्या लॉटरीचं काय झालं किंवा मुंबईची लॉटरी कधी येणार आहे. कारण आपल्याला काय माहिती आहे की काही दिवसानंतरच आचारसंहिता लागू शकते, मुंबई महानगरपालिका आहे त्याचे जाहीर निका निवडणुका लागू शकतात आणि त्याच्यामुळं या निवडणुकीपूर्वी किंवा आचारसंहितेपूर्वी कुठेतरी जाहिरात प्रसिद्ध होईल.
आचारसंहिते आहेत, आचारसंहिता निवडणुकीच्या दरम्यान ऑनलाईन अर्ज केले जातील, म्हणजे ऑनलाईन अर्ज भरून घेतले जातील आणि निकाल लागल्याच्या नंतर, निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर कुठेतरी म्हाडाची सोडत काढली जाईल अशी आमची अपेक्षा होती. त्या संदर्भात आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवला होता की मध्यंतरी एक अपडेट आलं होतं की पंधरा सप्टेंबर लॉट पंधरा सप्टेंबरला लॉटरी काढली जाईल आणि डिसेंबरमध्ये म्हणजे इलेक्शनच्या नंतर याची सोडत काढली जाईल असं एक अपडेट आलं होतं. त्याच्यावर सुद्धा आम्ही व्हिडिओ बनवलेला होता. पण आता मात्र ही लॉटरी पोस्टपोन झाल्यामुळे अनेक जण विचारतात की सर, मुंबईची लॉटरी जी दिवाळीत येणार होती तिचं काय झालं? बरं, ते पुढे जरी ढकलली असली, आता जरी येणार नसेल तर मग कधी येणार आहे हा प्रश्न अनेकांना पडलेला आहे. आजच्याच अपडेटनुसार मित्रांनो, आजचं जर अपडेट पाहिलं, लेटेस्ट अपडेट पाहिलं तर आजच्या अपडेटनुसार जे अपडेट म्हाडाने दिलेलं आहे आणि ते आजच्या ई वृत्तपत्रामध्ये जे काही ई सकाळ आहे त्या वृत्तपत्रामध्ये तुम्ही पाहू शकता, त्या पेजवरती पाहू शकता. म्हाडा घरांचं स्वप्न लांबणीवर, लॉटरीसाठी म्हाडाकडून नवा मुहूर्त, घरांसाठी कधी सोडत निघणार, अशा आशयाची एक बातमी आलेली आहे. आता खरं तर मित्रांनो याच्यात काही कारणं सांगितलेली की नेमकं ही लॉटरी का कॅन्सल केली गेली. आता पूर्वीचं कारण होतं की घरे पुरेशी उपलब्ध नाही आहेत, पण आता मात्र काही महत्त्वाची कारणं या लॉटरीसाठी सांगितलेली आहेत. कारण आता ही लॉटरी जी काय आहे ती आता मार्च दोन हजार सव्वीसमध्ये जाहीर केली जाणार असल्याचं कुठेतरी म्हाडाचे उप उपाध्यक्ष श्री संजीवजी जयस्वाल यांनी स्पष्ट केलेलं आहे. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो काही महत्त्वाची कारणं सांगितली गेली, आपण कारणं काय बघूया. म्हाडाने जाहीर केलेली घरांची लॉटरी आचारसंहितेमुळे पुढे ढकलली. पहिलं कारण आहे की आचारसंहिता लागणार आहे आणि त्याच्यामुळे कुठेतरी ही लॉटरी आम्ही पुढे ढकलत आहोत. दुसरं, उपाध्यक्ष संजीव जयस्वाल यांनी मार्च दोन हजार सव्वीस मध्ये लॉटरीची शक्यता वर्तवली. म्हणजे आता अजून आपल्याला काही महिने वाट बघावी लागणार आहे, कारण सप्टेंबर चालू आहे आणि चार ते पाच महिने आपल्याला या लॉटरीसाठी कुठेतरी आता वाट पाहावी लागू शकते. पण या निर्णयामुळे मात्र मुंबईकरांमध्ये कुठेतरी एक नाराजीचा सूर उमटत आहे, नाराजी पसरत आहे. कारण असं वाटत होतं मित्रांनो की मुंबईचे जे काही महापालिकेचे इलेक्शन आहे त्याच्यापूर्वी याचं कुठेतरी एक भांडवल केलं जाऊ शकतं राजकीय पक्षांकडून, असंही कुठेतरी वाटलं वाटलं होतं. आणि त्या, याच मुंबईच्या इलेक्शनपूर्वीच कुठेतरी म्हाडाची मुंबईची लॉटरी जाहीर केली जाऊ शकते असा आमचा सुद्धा अंदाज होता. पण आता तो फोल ठरलेला आहे आणि आता ही लॉटरी मार्च दोन हजार सव्वीसमध्ये काढली जाणार आहे. त्याच्यामुळं दरवर्षी जे काही लॉटरी होती, आपल्याला माहिती आहे की सन दोन हजार एकोणीसमध्ये लॉटरी झाल्याच्या नंतर एकोणीसमध्ये दोनशे सतरा घरांची लॉटरी आली होती, त्याच्यानंतर एकही लॉटरी जाहीर झालेली नाही. सन दोन हजार तेवीसमध्ये चार हजार तीस घरांची लॉटरी आली होती. सन दोन हजार चोवीसमध्ये दोन हजार तीस घरांची लॉटरी जाहीर होती आणि आता मात्र या लॉटरीची संख्या वाढेल, पाच हजार घरांची लॉटरी निघेल असं कुठेतरी सांगण्यात आलेलं आहे. म्हणून त्याच्यामुळे आमच्या अपेक्षा सुद्धा वाढलेल्या होत्या. पण आता कुठेतरी काही काळ आपल्याला वाट पाहावी लागणार आहे. कारण कारण मित्रांनो कारण मीमांसा करणारे त्यांनी सांगितलं की काही प्रशासकीय अडचणी आणि मुंबई महापालिकेच्या संभाव्य आचारसंहितेमुळे लॉटरी काढता येणार नसल्याची माहिती म्हाडाचे उपाध्यक्ष संजीव जयस्वाल यांनी दिली आहे. आणि म्हाडाचे उपाध्यक्ष संजीव जयस्वाल यांनी दिलेल्या माहितीनुसार आता ही लॉटरी सन मार्च दोन हजार सव्वीसमध्ये निघण्याची शक्यता आहे.
आता आचारसंहिता असल्यामुळे आम्हाला कुठलाच आता शासकीय योजना जाहीर करता येणार नाही असे त्यांनी सांगितलेले आहे. कुठलेच आम्ही नवीन निर्णय घेऊ शकत नाही असे त्यांनी सांगितलेलं आहे. आणि म्हणून आता जे मुंबईकर म्हाडाच्या मुंबईच्या लॉटरीची वाट बघतायत त्यांना मात्र आता मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत कुठेतरी वेट अँड वॉच म्हणजे फक्त आता प्रतीक्षा करावी लागणार आहे. आणि याच्यामुळे नक्कीच बऱ्याच अर्जदारांचं स्वप्न भंगू शकतं. काही जणांनी प्लॅन केला असेल, काही जणांनी नियोजन केलं असेल मुंबई लॉटरीचं, आम्हाला फॉर्म भरायचा आहे किंवा काय काय करायचं आहे, पण आता मात्र कुठेतरी याला स्थगिती मिळालेली असल्यामुळं आता ही लॉटरी आपल्याला पुढील वर्षीच मिळणार आहे. याचाच अर्थ असा आहे की सन दोन हजार एकोणीस नंतर वीस एकवीस बावीसमध्ये एकही लॉटरी आली नव्हती. तेवीस चोवीसला लॉटरी आणि पंचवीसला एकही लॉटरी येणार आहे. म्हणजे मुंबईचीच बोलतो मी, मुंबईची लॉटरी येणार नाही, डायरेक्ट दोन हजार सव्वीसमध्येच ही मुंबईची लॉटरी जाहीर होणार आहे. आता यामध्ये किती घरे असतील मित्रांनो, तर पाच हजार घरी असे ठिकाणी असतील असं सांगण्यात आलेलं आहे. जे काही पत्राचाळची अडीच हजार घरे आहे आणि इतर ठिकाणचे म्हणजे विक्रोळी आहे, गोरेगाव आहे, त्याशिवाय पहाडी गोरेगाव आहे, मालाड आहे, बोरिवली आहे, चारकोप आहे, सायन आहे, अँटॉफिल आहे, अशा ठिकाणी या घरांचं काम सुरू आहे. आणि ही घरे अंडर कन्स्ट्रक्शन घरे जी कन्नमोर या ठिकाणी सुद्धा बऱ्याच अंशी बऱ्याच मोठ्या प्रमाणात घरांचं काम सुरू आहे आणि त्याचाही समावेश या लॉटरीमध्ये केला जाऊ शकतो असंही कुठेतरी बोललं जात आहे. आणि म्हणून पाच हजारपेक्षा जास्त घरे या लॉटरीत उपलब्ध केले जातील असे एक शक्यता आहे आणि तसा प्रयत्न म्हाडाकडून केला जात आहे. म्हणून जे जे अर्जदार मुंबईच्या लॉटरीकडे डोळे लावून बसलेले होते आता मात्र त्यांना काही काळ वाट पाहावी लागणार आहे. सध्या मित्रांनो म्हाडाची पुणे मंडळाची लॉटरी आलेली आहे, त्याची सध्या ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू आहे. कोकण मंडळाची दुकानांची लॉटरी जाहीर जाहीर झालेली, त्याची सध्या ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू आहे. नाशिक मंडळ आहे, छत्रपती संभाजीनगर मंडळ आहे, अशा वेगवेगळ्या लॉटरी सध्या आहेत. नागपूर मंडळ आहे, तुम्ही त्यासाठी नक्कीच अर्ज करू शकता. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.